मंडळी, हा व्हिडिओ प्रकाशित केला आहे लखनदादा माने यांनी. त्यांनी हा व्हिडिओ प्रकाशित करत असताना म्हटलं आहे की केवळ चार लाख पासष्ट हजारामध्ये त्यांनी घर उभं केलं आहे. अगदी कमी बजेटमध्ये हे घर उभं केलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे किंवा त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की मी हे घर अगदी कमी बजेटमध्ये उभं केलं आहे, आपणही करू शकता. माझं टोटल बजेट हे सहा चार लाख पासष्ट हजार रुपये, चार लाख पासष्ट हजार रुपये इतके पैसे यासाठी लागलेले आहेत आणि या सगळ्यांमध्ये हा खर्च आलेला आहे. बाहेरच्या बाजूने कोटिंगचे पत्रे वापरलेले आहेत, आतल्या बाजूने सिमेंटचे सीट वापरलेले आहेत आणि वरून कोल्हापुरी कोलारू पत्रे वापरण्यात आलेले आहेत. खाली फाउंडेशनसाठी तीन फूट फाउंडेशन करण्यात आलं आहे, सर्व फरशी टाकण्यात आली आहे, सहा खिडक्या आहेत, चार दरवाजे आहेत, पी ओ पी करण्यात आलेलं आहे, लाईटची वायरिंग करण्यात आलेली आहे, प्लंबिंग करण्यात आलेलं आहे, संडास बाथरूम आणि वॉशरूमचे दोन शोष खड्डे देखील बनवण्यात आले आहेत, किचन कट्टा बनवण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टींना पेंटिंग आणि कलर केलेला आहे आणि हे सर्व केवळ चार लाख पासष्ट हजार रुपयांमध्ये झालेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी या घरामध्ये आहेत ज्या आपल्याला एक घर बनवण्यासाठी लागतात आणि अशा सगळ्या गोष्टींमध्ये केवळ चार लाख पासष्ट हजार रुपयांमध्ये या गोष्टी बसलेल्या आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या गोष्टींचा वापर करून इतक्या सगळ्या व्यवस्था आपण इकडे दोन वॉशरूम, दोन बाथरूम्स आपण तयार केल्यात, वायरिंग आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी आहे ह्या मी तयार केलेल्या आहेत, आपणही तयार करू शकता आणि हे खूप सोपं आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे. या घराला लागणारं सामान जे आहे ते साहित्य यासाठी काय काय वापरलं आहे ते देखील त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे पत्रे, सिमेंट, त्याच्यानंतर लोखंडी अँगल्स, त्यानंतर सर्व वस्तू ह्या कुठे मिळणार, आपण कशा त्या जव जमा करायच्या आहे याची चौकशी करत नाही आहे, त्यामुळे आपल्याला काहीच माहिती होत नाही. आपण आपल्या जवळच्या स्टीलच्या दुकानात जाऊन चौकशी जर केली आणि या सगळ्या गोष्टी कुठे भेटेल याची चौकशी केली तर त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या जवळ आणू शकतो आणि आपल्या ओळखीच्या फॅब्रिकेटरकडून जो वेल्डिंग बनवणारा जो माणूस आहे वेल्डिंग करून एखादा प्लॅन त्याला दिल्यानंतर वेल्डिंगच्या साहाय्याने या सगळ्या गोष्टी आपण त्याच्याकडनं प्लॅन देऊन समजून घेतल्या आणि तसं जर केलं तर निश्चितच इतक्या कमी खर्चात हे घर उभं राहू शकतं आहे. मंडळी, हे घर उभं करण्यासाठी चौकोनी, त्रिकोणी असे अँगल्स वापरण्यात आलेले आहे, लोखंडी अँगल्स वापरण्यात आलेले आहेत, त्याची फ्रेम बनवण्यात आलेली आहे आणि त्या फ्रेमच्या नंतर लखनदादा माने यांनी हे घर उभं केलेलं आहे. तर हे त्यांनी लिहिलेलं आहे, काही वेगळ्या भाषेमध्ये हे लिहिलेलं आहे आणि सर्व माहिती देणं शक्य नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. भरपूर फोन येत आहेत ते देखील त्यांनी सांगितलं आहे. जितकं शक्य आहे तितकी फोन उचलून मी माहिती देतोच आहे, पण काही फोन उचलता येत नाही आहे, त्यासाठी त्यांनी क्षमा देखील मागितलेली आहे. खूप भरभरून प्रेम सगळ्यांकडनं मिळत आहे, विश्वास दाखवतायत, तर असंच प्रेम असू द्या असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर कुणाचे फोटो काढून इष्ट टाकलेली नाही आहे किंवा पोस्ट टाकलेली नाही असं कदाचित त्यांना म्हणायचं असेल. आणि या सगळ्या गोष्टींमधनं आपण घर उभं करू शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. मंडळी, परत एकदा आपण बघूयात की यासाठी काय काय गोष्टी वापरण्यात आलेल्या आहेत. तर यासाठी सगळ्यात अगोदर तर लोखंडी अँगल्स वापरण्यात आलेले आहेत, चौकोनी अँगल्स आहेत, त्रिकोणी अँगल्स आहेत. त्यानंतर कोटिंग पत्रे वापरण्यात आलेले आहेत जे बाहेरच्या साईडने लावण्यात आलेले आहेत. सिमेंटचे पत्रे वापरण्यात आलेले आहेत जे आतल्या साईडने लावण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर कौलारू पत्र वापरण्यात आलेले आहेत जे वरती आहेत आणि खाली साडेतीन फूट फाउंडेशन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये फरशी देखील बसवण्यात आलेली आहे. या घराला सहा खिडक्या आहेत, चार दरवाजे आहेत, त्याचबरोबर छताला पी ओ पी करण्यात आलेलं आहे आणि या अँगल्समधनंच लाईटचं वायरिंग देखील करण्यात आलेलं आहे. प्लंबिंग झालेलं आहे, वॉशरूम आहेत, बाथरूम्स आहेत, दोन वॉशरूम्स आहेत, दोन बाथरूम आहेत आणि त्या वॉशरूमचा शोष खड्डा देखील बनवण्यात आलेला आहे. किचनसाठी किचन कट्टा बनवण्यात आलेला आहे आणि पेंटिंग हे देखील सगळ्या घराला करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या आणि हे घर चार लाख पासष्ट हजार रुपयात तयार झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी वापरून केवळ चार लाख पासष्ट हजार रुपयांमध्ये हे घर तयार झालेलं आहे. तर लखनदादा माने, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा Solapur, Karmala road bypass, Maharashtra mutton chicken शॉपच्या समोर हा त्यांचा ॲड्रेस आहे.